Hello hello
Hello hello hello
hello hello hello hello hello. आता हॅलो तो अगदी जोरात या ठिकाणी मित्रांनो, पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या पिढीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. लागली का नाही? बरोबर आहे का? लागली बुडाला. आणि यांचं असंच आहे, यांचं असंच आहे. मी त्यांना जेव्हा जेव्हा यांचा माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले आहेत, हलू हलू घेतो, हलू हलू घेतो. भेटेल तिथं कधी पण घ्या बुवा, भेटेल तिथं कधी पण घ्या, पण आज तुमच्या बुडाला बुवा आग चांगली लागली आणि ती आग अजून वाढवणार. तुमची चोच आहे ना, तुमची काली चोच आज बरोबर तिला वाल करतो बघा. आणि म्हणून अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात ते लय गरम झाले आज. येताना बुवा सोबत बीपीची गोळी घेऊन या, असं भरोसा कुणाचा आहे? उद्या काय झाला बिला तर मला ह्याला कोणा मारला, आता कुठे या बाबा, बरोबर ना? माणूस जेव्हा रागावतो तेव्हा त्याचा बीपी वाढतो. तेव्हा बीपी वाढता वाढता जल्ला काय झाला आणि माझ्या आला तर जातो कुठे या पाला. त्यांच्या बायका पोरांना मी काय सांगू, मी मारलं म्हणून असू द्या. बघा चला, व काय म्हणाले सुरुवातीला म्हणाल, इतिहास जाणून घ्या, सामने लांबोरे बुवा खडा आहे. अरे तू काय बारा महिन्याचा आहे, बरोबर ना? इतिहास म्हणताय जाणून घ्या, तुमचा इतिहास तुमचा भूगोल मला सगळा माहिती काय आहे तो बुवा. अमोल दादा, सरड्याची उडी फक्त कुपनापर्यंतच, कारण ह्यांची नागी मिशा पावल तर बघावं त्याला. बुवा, ए बेडका, ए फुगलेल्या बेडका, ए गाडीवाल्या बोकडा, मिशी मिशी दाढी, ज्यांनी ढेकणा कुठं कुठं शिरतील त्याचा पण पत्ता लागायचा नाही. म्हणून तुमची ओ बुवा, तुमच्या उड्या कुठपर्यंत आहेत ना मला चांगलं माहिती आहे. आणि बुवा म्हणाले, काय म्हणतात, इतिहास म्हणतात जाणून घ्या, सामने लांबोरे बुवा खडा आहे. म्हणून म्हणतोय तुम्ही नऊ महिन्याचं जाव, तुम्ही बारा महिन्याचं. आणि बुवानी आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती म्हणजे माझ्या गुरुवर्गांवरतीच ते बोलले, चांगली गोष्ट आहे, दहशत आहे कुठेतरी, है ना? कारण हे असं तुमचं कवी यांची का मी स्तुती करू, कुणी सांगितलं तुम्हाला, तुम्हाला कोणी पैसा दिलाय? बरोबर ना पोरांनो? काय रे पोरांनो, माझ्या कवींची स्तुती करा, माझ्या गाण्यांची स्तुती करा, तुम्हाला कोणी पैसा दिलाय? आता तुम्हाला फुकट ऍडव्हर्टाईज करायची असेल तर तुम्ही आपलीच करा बुवा. पण ऐका, पहिला शेर ऐका, ऐका, त्यांची लाल चोच बघा हो कशी, मेरा रायगड पण कालच आहे वेस्ट इंडिज मधलं, पण त्यांची चोच कशी आता उडवतो बघा. ऐका ऐका, शेर ऐका पहिला. ते काय म्हणाल, ते काय म्हणाल, भिडा भिडा म्हणतात, समोर म्हणतात लांबोरे बुवा आहे. पण ऐका शेर ऐका पहिला. आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा, आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे, बरोबर आहे ना? रूपा तेरे सामने गुज्जर खड़ा है. बोला ऐका, आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे, त्या बशीला शोभा देणारा तो मेला आहे. आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानगुटीवर टिचूनबारी करणारा हा पक्क्या गुरुचा चेला आहे बुवा. ए, ए, तुम्हाला माझं ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज, जिथं भेटाल तिथं घोडाची आग नाही, खालची चड्डी पण पिवळी करून टाकी श्या बुवा. तुम्ही आणि तुम्ही काय माझं वाकडं करणार आहात, तुम्ही काय प्रेमान, तुम्ही काय भ्रमान, तुम्हाला कशाला एवढा रागवायला पाहिजे? हागाल खाली हाकशील इथं भरून काढा याद करशील बाकीच्या नव्हता. काय एवढा मी काय बोललो, काय बोललो मी एवढा? त्यांनी विषय गायला शेवटचा. माऊली ऐका, माझ्या माया मावल्या बसले, त्यांनी शेवटचा विषय गायला. निर्भीड बाणा तोफखाना रणात का घाणदा हा बघा, तर त्यांनी विषय काय का सांगून सांगून समजून आणि ते उमजून तुला तरी हे कळत नाही. शेवटचा विषय. हा, अरे शब्दांचा जादूगार, अरे तू माझ्यासमोर भंगार आहे, तू कसला जादूगार? ए तुझी जादू बाकीच्यांवर चालू असतो ना, अरे तुलाच करतो. माझ्या कवींवरती माझ्या माझी गाणी तोडकी मोडकी आहे, तू मेल्या नावा ठेव, लोकांना आवडतायत ना, लोकांनी मला उचलून घेतलं नाही ना. अमोल दादा, मित्रांनो, एका शाहिराची वारंवार मुंबई रंगमंचावरती सहाशे हाऊसफुल होत आहेत. म्हणजे ही येणारी लोक काय हिडेत का हो बघायला? या एकटा मोठं शान, हे मोठं शान, हे बाजीराव, हे मोठं धीरूभाई अंबानीच्या घरात काय कारकुनीची नोकरी करता. त्यांनी विषय काय ऐका, ते उघड उघडपणाने बोललंय, उघड उघडपणाने बोललंय. ऐका, सांगून समजून सांगून समजून आणि उमजून तुला कधी हे कळत नाही. बघा त्यांनी शब्द वापरला, तुझ्या गगांडीत घालता पाय तू रडशील ग धाय धाय. बोलले ना, बोललं का नाही? आता बोला, बोललं ना? आता शूर्पणखेच्या टिंबटिंबामध्ये पाय कोणी घातला तिथं तुम्ही काय वाकून बघायला गेलो होतं का? तिथं कोणता कॅमेरा ठेवला होता? ए जादूगार, ए भंगार, कुठलं तुम्ही कवी? हे तुमचं कवित्व. मग आता मी साला काढू आणि म्हणतात गवळणीत साला शब्द बोलायचा नाही. साला, अरे मी तुम्हाला साला बोललो काय? आता तुमची साला मी काढतो शब्द, तुम्ही काय काळजी करू नका. पण मी साला बोललो का तुम्हाला? मी गवळणीचा विषय गायला. आता मी म्हटलं तो तो बसलाय कोणात है ना, आणि तो बसलाय कोणात आणि तो मग गेल्याच्या रानात. मी याच्यात त्यांनी म्हणजे माझी गवळण बाजूलाच राहिली, त्यांनी माझ्या गावावर आलं ते काय संबंध? तुम्हाला माझ्या गावात कचरा काढाय ठेवा ना बुवा, झाडू माराय, झाडू माराय घरात माझ्या तुम्हाला म्हशींचा शेण काढाय घेऊन जाईल सोबत जाताना. आणि म्हणून मी विषय गायला होता, ते काय म्हणाल, ह्यांचं कवी, ह्यांचं कौतुक काय करायचं, हे दांडीत बोलतात, हे गांडीत बोलतात. ऐका मित्रांनो, तो तो विषय घ्या परवाचा. मी परवाचा विषय गायला होता काल्या कांडीचा. मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे, मग तो परवाच का नाही बोलला? मी तुम्हाला परवा गायलेला विषय, तुमच्या हातावर कोणी घुल घुल खोबरा ठेवला होता, परवाच बोलायचा ना. मी परवा गायलेला विषय काल्या कांडीचा. हा फिरवा जरा दोन मिनिटं बघू. ये आहा. ये तो विषय ऐका परवाचा. मी परवा ह्यांना गायला होता, पण त्याच्यावर त्यांना उत्तर दिला. परवाचा विषय तुम्हाला गायला ना, पण विषय मी शास्त्रातला गायला होता. बघा, एक शकुनी मामा मित्रांनो, विषय शास्त्रातलाच होता. हे मोठं, हे मोठं, हे काय, हे लय मोठं बुवा आहे. मी ह्यांना मागा पण म्हटलंय, भारतानं जो चंद्रावर यान पाठवला त्याचा करता करवी ते कोण? विकास शेठ आपलं हेच. हो, हेच खाली बसलं होतं दोन्ही धरून. वरती बोललं की हाय खाली, तुम्हाला काय हाय काय करायची नाही, जा वर, जा वर, जा वर, जा वर. तेव्हा गेला तो. एवढं मोठं हे, एवढं मोठं. मी विषय परवा शास्त्रातला गायला होता. एक शकुनी मामा, पाच पांडव, शंभर कौरव, दिला भावाच्या भावकीत वाद कांडा करून, दिला भावाच्या भांडण लावून एका शकुनी मामानं. आपण काय म्हणतो, हा माणूस करणार आहे, हा कालाकांड करणारा माणूस आहे, याच्यापासून आपल्याला धोका आहे. आणि हे पण त्यातलाच आहे, हे पण कालाकांडीवालाच आहे. विषय मी कसा गायला होता, हा हा वसाड्या, बघा परवाचा लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा, एक नंबर लावाड लांडीचा, पण हा बुवा आहे काल्या कांडीचा. मी गच लावला, मी गच लावला, असे सरळ सरळ येऊन ग लावताय. आता शूर्पणखेचा कोणी घातला तिथं तुम्ही वाकून बघाय मराय गेलं, कशाला कशाला? म्हणून ऐका, पहिला विषय, पहिला विषय ते म्हणतात त्यांचा कवी मोठा महाकवी आहे बुवा. माझी वेडी वाकडी लेखणी माझी स्वतःची आहे. मी कुणाला पैसा देऊन उसनी भाड्यानं गाणी आणत आणि माझी गाणी तुम्ही किती नावं ठेवा, पण माझी गाणी, माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत गेलेली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात बुवा. म्हणून ऐका, हा पहिला विषय. अरे चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका, डोंगरातल्या तू गड्या, बघा, अरे डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, मग ठेचीन तुझ्या मी नाड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन झालं वसाड्या. सीतामाईला शोधायला मारुती राय गेला, रावण सांगतोय मारुती रायाला, ए माकड तोंड्या, कुठनं आलाय झाडा झुडपातनं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय, मग तुझ्या नाड्या अशा घ्यायची तर इथनं नाहीसा हो. काय सांगतोय, तोंड घेऊन जा वासाड्या, इथला नाहीसा हो, तुझा तोंड इथला पहिला काला कर. एवढाच विषय. जरा त्या पिपीची खोली त्याला द्या, झटका बिटका येईल उगाच माझ्या लिहा उगाच कशाला हवाय तो. म्हणून म्हणतोय डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या, डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस.
माकड उड्या ठेचीन तुझ्या मी नाड्या, अरे ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जर वसाड्या. अरे ठेचीन तुझ्या मी नाड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जर वसाड्या.
डोंगरातल्या तो गड्या मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गड्या मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गड्या मारतो माकड उड्या, अरे डोंगरातल्या तो गड्या मारतो माकड.
तुम्ही मला सांगता कानातच होतं बाहेर करा, पण ह्यांच्या कानात खरंच उंदीर मुतला आहे. मी तिथं बोललो असा पहिल्या बारीत माझ्या की आज माझ्या जोडीला मानाचा गणपती आहे, एवढं तुम्ही मोठा आहात, गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला? आणि तुम्ही मला म्हणता मानाची गवर, पण मला बोला ना, मी तुम्हाला आधी सांगितलंय बुवा, तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बुवा, कलगीतुरा मंडळाचा हा नियम आहे, कोणत्याही शाहिरानं प्रत्येकाच्या गुरुवर्यांवरती बोलायचं नाही बुवा, हा नियम आहे. कशाला वास करता, कशाला येतो आमचा माती खाय बरं? आणि तुम्हाला माझं कवी एवढं आवडतं तर घरात घेऊन जा, बसा रातभर पेन लिहून लेखणी करून बसा. मग कशाला? राजेश बुवा आहे ना समोर, आहे ना, तुम्ही सांगितलं ना असं आहे कवी तसा करी, कधी पण करा, कधी पण करा बुवा, तुम्हाला लढायची ताकद माझ्यात अगदी बिनधास्त आहे. नाही येत मला गाणी लिहिता, मी मान्य केल्या प्रत्येक शायराला सांगतो, नाही येत मला गाणी लिहिता, पण जे कवी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायराची असली पाहिजे. नाही का असं घराघरात नाचाचं बुवा तयार झालं असतं बुवा, लक्षात ठेवा, घराघरात प्रत्येक घरात नाचाचा बुवा तयार झाला असता. आज आदरणीय भारत देशाची गान कोकिळा स्वर्गीय लता दिदी, सुंदर गाणा ईश्वराची देणगी होती, पण लता दिदी स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं, त्यांचे पण कवी होते. मराठी अस्मितेचा मानबिंदू अजय अतुल आज महागायक आहेत, त्यांचे देखील कवी आहेत. मग जाऊन त्यांच्यावर बोला, तुमची भिशा मला बघू द्या, या मिशी उकील जाऊन तिथं मारून या, बघा कपडे कुठं कुठं फाडतील तुमच्या. आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका, त्यांचा गण आहे त्या चालीवर, pawतं बांधायचं गणाला, pawतं बांधायचं, चाल चाल पोरी माझ्या साथीनं त्या रिमझिम पाण्यानं, ही चाल. विषय कसा आणला बघा, बिन बापाचा जन्माला. बघा अमोल दादा, गोवा तुमचं तुमचं नाही, तुम्ही आमचं आहे ना, तुम्ही आमचं. त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय, कारण मला अभिमान आहे. आज भले तुम्ही मला असू दे, पण पोरगा माझ्या तालुक्यातला आहे, बरोबर आहे ना? म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला. विषय का माय मावल्यानो, विषय का हो बुवा, गाण्यात कोण असेल तिला बाहेर काढा म्हणून म्हणतोय. बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, कोणत्या विचारशील बापाला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला.
कर्णाचा जन्म, कर्णाचा जन्म वडाची साल वांग्याला लावणार नाही. तुम्ही आल्यावर काढा, तुम्ही गांडी मारा, कशा तरी मारा बुवा, पण सल्ला पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या. राजेश बुवा नाकात बसलाय म्हणून अगदी उघडपणे नका बोलू. याच्यात याच्यात काय होतं बुवा, तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाय. लोकांना सगळ्यांना माहिती राजेश बुवा काय त्यांचा पोरगा आहे, त्याला तुम्ही किती दहा शिव्या घातल्या तरी लोकांना माहिती तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता ना, मग तसं वागा. कर्णाचा विषय, कर्णाचा जन्म झाला कानातून, त्याला काय बापच नव्हता ना कोण, एवढाच बुवा माझा विषय. म्हणून म्हणतोय बिन बापाचा जन्माला कोणाच्या पोटचा मी म्हणू तुला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला. बिन बापाचा जन्माला कोणत्या विचारशील बापाला, कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला.
जन्माला कोणाचा पोरगा म्हणून तुला, माझा जन्माला कोणाचा पोरगा म्हणून तुला, माझा जन्माला कोणाचा पोरगा म्हणून तुला.
दुसरा मुद्दा, त्यांनी माझ्या गवळणीला भाग दिला, त्यांनी त्यांची गवळण गायली, गोबडी गवळण. बुवा शपथ सांगतो, विषय तुमचा चांगला होता, इथं बसून पण तुमचा शब्द गवळणीचा काहीच ऐका येत नव्हतं बुवा. तुम्ही बोबडं बोललो, तुमची पण वाचा फिरतीशा, पण काय बोललो समजलं नाही बुवा. दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे. मी मगाशी मी मगाशी म्हणालो गणपती बाप्पा मोरया, बरोबर आहे ना? जय हिंद जय महाराष्ट्र. यांनी माझी ऍक्टिंग करून दाखवली. मित्रांनो खरं सांगा, एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का हो? बोलतो का हो? बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश बुवाची ऍक्टिंग करून दाखवता. राजेश बुवा काय एवढा मोठा नाही बुवा, पण ईश्वरानं जो काय तोडका मोडका गळा दिलाय ना मला, तुम्हाला माझं चॅलेंज आहे आज. हे नुसतं बुवा बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन कोण पण करत, पण तेवढं गाऊन तरी दाखवा जरा येऊ, बघू दे तुमची किंमत. तुमच्या शिष्य मंडळी पोरानो यांच्या नादात लागू नका, सगळी चांगली पोराव चाकरीत झाले बाय, घराण्याचं नाव मोठं करा. हे उद्या कारकुनीची नोकरी करा बसलं, पण तुम्ही थांबायचं नाही. मी वाऱ्या करेन तुमच्यासोबत आज तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला मोठा करेन. जरी मी छोटा होईल, मी कमी बापाचा होईल, पण तुम्हाला मोठा करेन. लक्षात ठेवा, या तुमच्या बुवासारखा नाही, या तुमच्या बुवाला हार पचवता येत नाही मुळात, किंवा या तुमच्या बुवाला दुसरा मानगुटी बसलेला कोण सहन होत नाही. बक्षीस आलंय माझे बंधू अजय दादा घाणेकर, दादांनी मला बरेच वर्ष मध्ये ऍक्टरला साथ दिली. दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा मागचा पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. हा, आणि या ठिकाणी माझी बहीण समीक्षा परशुराम हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आणि मानाचा मुजरा करतो. दुसरा मुद्दा मित्रांनो, एक शेवटचा विषय गातोय, बारी या ठिकाणी संपवतोय. शाहीरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकलेलं आहे बुवा. अजून प्रयत्न करा बुवाला. त्यांच्या पहिल्या दोन तीन बाऱ्यांमध्ये त्यांचा जो विषय आहे, जरी आकडी खोटी कुठं आड आली त्याचाच काय पता लागत नाही, पण निश्चित बुवा पुराव्या निश्चित तुमच्या विषयाला हात घालेल. राहिला मुद्दा, त्यांनी माझ्या परशुरामाच्या मी जे गाणं गायलं त्या गाण्यावरती हसलेत, मला माझ्या कमीनं हसलंय बुवा. प्रत्येक माझ्या युट्यूबरच्या चॅनलला आज माझं गाणं तीस चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही किती भुका कुत्र्यासारखं, तुमचं तोच काम आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहिती आहे बुवा. तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय एवढं आल्या दुसऱ्या वारी सांगा. जर नाही जमला गणपतीत आपला झोपाट परत आहे ती बॅगला आल्यावर सांगा. हा शेवटचा विषय का? अरे सांगतो बडाया आला लढाया. बघा विषय का, बानूला मिळवण्यासाठी बुवा आजही सांगतो, जाती भाषेत बोलत नाही तुम्ही. जिवारी उगाच विषय लोकांचा गैरसमज, लोकांमध्ये उगाच कुठेतरी आग भडकावण्याचा प्रयत्न करू नका. विषय असा आहे, ज्यावेळेस बानूला मिळवण्यासाठी वेश बदलून खंडेराय जातात, बानूच्या वाड्या जातात, तेव्हा बानू खंडेरायला काय सांगते बुवा, एवढाच विषय आहे. तुम्ही उगाच बुवा विषय जीवात लावून घ्यायचा नाही म्हणून म्हणतोय. अरे सांगतो बडाया तू आला लढाया, अरे गडी तू आणि दांड रे, मग गडी तू आणि दांड रे, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर जा. बघा घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाय तू मेंढरा. घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाय तू मेंढरा.
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर झाला काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर झाला काय तू मेंढर.
सांगतो बडाया आला लढाया, सांगतो बडाया आला लढाया, हे गडी तू आणि दांड रे, अरे गडी तू आणि दांड रे, घेऊन घोंगडी खांद्यावर जा, राखाय तू मेंढरा.
अरे घेऊन घोंगडी खांद्यावर झाला काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर झाला काय तू मेंढर, अरे घेऊन घोंगडी खांद्यावर झाला काय तू मेंढर.
या ठिकाणी मगाशी फरमाईश आलेली आहे माझे कीबोर्ड प्लेअर पंकजदादा काकाडे यांचा गेल्या वर्षीचा एक गण मित्रांनो सुपर डुपर झालेला गण. आयोजकांमधल्या एका सदस्याची या ठिकाणी फरमाईश आलेली आहे. दादा एका मोकळे त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बारी संपवतोय. या या वर्षी देखील मित्रांनो जो त्यांचा गण आहे अगदी गेले चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गण या ठिकाणी होत आहेत. आपण सर्वजण त्यांना उदंड प्रतिसाद देत आहेत आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो, तिची फरमाईश आलेली आहे तुमच्यासाठी खास, ती आपण एका मोकळे ठेवा आणि बारी या ठिकाणी आपल्याला संपवते, कारण त्यांना पण टायमिंग घेतला पाहिजे. काढा आमची किती साला काढायची तेवढी, म्हणून म्हणतो.
तब्येत भाई, तब्येत खरंच खूप खराब आहे, पण दादा मनोज दादा कुठे, त्यांच्या फरमाईशमुळे मी बोलतोय. यावर्षीचं माझं जे गाणं आलंय वेडावले मामा, त्याचा एक शेवटचा अंतरा बोलतोय. हा सुटेल देह कधीतरी देवा, मांडीवर घे तू रे विसावा. दिलीस मजला गोड ही वाणी, बुद्धी दे तू बाळा तुझीच गाणी. गणरायाला माझे एक सांगणं आहे, बेसुरिया पंकजाला सुरामध्ये खेळवा, बेसुरिया पंकजाला सुरामध्ये खेळवा, गोड गीत भावे लाडाच्या ओवी परी, गोड गीत भावे लाडाच्या ओवी परी. वेडावले मन बाप्पा तुझ्या सावलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या सावलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या सावलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. वेडावले मन बाप्पा तुझ्या सावलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. करत तुझा वाऱ्याचा, करत तुझा वाऱ्याचा, वारा गाई गाणे सरदार वारा गाई गाणे सरदार. पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. पाऊस हा सांगे देव येणार हो घरी. पाऊस हा सांगे देव घरोघरी, पाऊस आला रे देव रे घरोघरी.
धन्यवाद. धन्यवाद. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी या मंडळाचे लाख लाख आभार मानतो. या छोट्याशा शाहिराला या सेवेची आपण संधी दिली, तुमचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आई जोगादेवीच्या चरणी, आई जाकादेवीच्या चरणी प्रार्थना करतो, या लेकरांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आई लवकरात लवकर पूर्ण कर. शाहिराला देखील एक सांगताय बुवा, हा दोन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे. लोभ असावा राग नसावा बुवा. जे काय असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून ही माझी चूक पदरात घ्या अशा आशा बाळगतो. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आई जुगाईची देवीच्या चरणावरती नतमस्तक होऊन आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असे जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.